नमस्कार, Shruti Kitchen Queen तुमचं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे डाळ शेंग. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी मीठ ॲड केले आणि मी आता शेंगा ॲड करते. शेंगा आपल्याला चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता शेंगा चांगल्या शिजलेल्या आहेत. इथे मी मसूर डाळ घेतलेली आहे, त्यामध्ये मी 1 चमचा हळद टाकलेली आहे. आपल्याला डाळ चांगली शिजवून घ्यायची आहे. इथे मी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी राई 1 चमचा घेतलेली आहे, 1 चमचा जिरं, कढीपत्ता, हिंग घेतलेला आहे. ह्यामध्ये मी आता कांदा ॲड करते. कांदा चांगला आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी टोमॅटो ॲड करते. ह्याला पण चांगलं परतून घ्यायचं आहे. ह्यामध्ये 1 चमचा हळद ॲड केलेली आहे. इथे मी सांबार मसाला ॲड केलेला आहे. शूट करताना त्यामध्ये ते आलं नाही, बट मी इथे सांबार मसालाही ॲड केला आहे. त्यानंतर मी खोबरं लसूण ॲड करते. इथे मी घाटी मसाला ॲड करते. इथे मी आता शेंगा ॲड करते, ज्या आपण शिजवून घेतल्या होत्या त्या.
इथं मी चांगलं आता त्यांना हलवून घेते. त्यामध्ये मी आता डाळ ॲड करते जी आपण शिजवून घेतली होती ते. ह्यामध्ये मी शेंगांचं पाणी ॲड करते. त्यामध्ये खूप कॅल्शियम असतं, सो तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. ह्याला आता मी चांगलंसं मिक्स करून घेते. ह्यामध्ये मी 1 चमचा मीठ ॲड करते चवीनुसार. इथं तुम्ही बघू शकता चांगली उकळी आलेली. इथं मी कोथिंबीर ॲड करते. परत एकदा मी आता इथं मिक्स करून घेते कोथिंबीरीला. इथे तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते. Thank you.